तर मित्रांनो, काल T20 world cup स्पर्धेत भारतीय संघाने कट्टर प्रतिस्पर्धी देश पाकिस्तान विरुद्ध लो स्कोर सामना हा उत्कृष्टरित्या जिंकला. तर रविवारी न्यूयॉर्कमध्ये खेळल्या गेलेल्या या high profile T20 world cup सामन्यात प्रथम फलंदाजी करताना आपल्या टीम इंडियाने 19 ओव्हरमध्ये केवळ 119 धावा हे केल्या होत्या. त्याचा पाठलाग करताना पाकिस्तान संघाला 20 ओव्हरमध्ये 7 गडी गमावून केवळ 113 धावा करता आल्या आणि सामना हा 6 धावांनी त्यांनी गमावला. तर हा सामना पाहिला तर टीम इंडियाच्या हाताबाहेर गेला होता, परंतु अखेरच्या ओव्हर्समध्ये भारतीय गोलंदाजांनी उत्कृष्टरित्या कमबॅक केला आणि लाखो चाहत्यांची मनं जिंकली. तर या विजयात पाहिलं तर मग 5 खेळाडू होते जे खरे या सामन्याच्या विजयामागील हिरो ठरले. मग कोण आहे ते हिरो, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. नंबर 1, रिषभ पंत. खरं तर या सामन्यात पाहिलं तर रिषभ पंतने उत्कृष्ट फलंदाजी केली, ज्या टीम इंडियाचे महत्त्वाचे फलंदाज रोहित शर्मा, विराट कोहली हे एक एक करून पेव्हिलियनमध्ये परतत असताना तो योद्ध्यासारखा मैदानात उभा राहिला आणि संपूर्ण भारताच्या संघाची धुरा एकट्याने सांभाळली. त्यात पंतने 31 चेंडूत 6 चौकार मारत शानदार 42 रन्स केले, तर त्याच्या संघाच्या धावसंख्येला मोठा हातभार लागला. तर याशिवाय रिषभ पंतने विकेट किपिंगमध्ये सुद्धा उत्कृष्ट कामगिरी केली, ज्यात त्याने अनेक शानदार महत्त्वाचे झेल घेतले. त्यामुळेच भारतीय संघाला त्याचा खूप मोठा फायदा झाला. त्यामुळे रिषभ पंत या सामन्यामागील खरा हिरो ठरला. नंबर 2, हार्दिक पांड्या. खरं तर हार्दिक पांड्या टीम इंडियाचा उपकॅप्टन आहे, ज्यात हार्दिक पांड्या फलंदाजी चमकदार कामगिरी करू शकला नाही, परंतु गोलंदाजीच्या बाबतीत त्याने आपल्या शानदार कामगिरीने सर्वांची मने जिंकली. पांड्याने 4 ओव्हर टाकत 24 रन्स देत 2 महत्त्वाचे विकेट घेतले. नंबर 3, अक्षर पटेल. खरं तर अक्षर पटेलने अष्टपैलू कामगिरी निभावली. त्याने 18 चेंडूत 2 चौकार आणि 1 षटकार मारत 20 रन्स केले. त्यानंतरून त्याने गोलंदाजीसुद्धा चमकदार कामगिरी केली. अक्षर पटेलने 2 ओव्हर टाकत 11 रन्स देत उस्मान खानची विकेट घेतली, ज्यात जास्त रन्ससुद्धा दिले नाही. त्यामुळेच अक्षर पटेलने गोलंदाजी बाबतीत खूप महत्त्वाची भूमिका निभावली, त्यामुळेच तो सुद्धा कालच्या सामन्यामागील खरा हिरो ठरला. नंबर 4, जसप्रीत बुमराह. तर बुम बुम बुमराह या सामन्यातील सर्वात मोठा हिरो होता, कारण त्याने 4 ओव्हरमध्ये केवळ 14 रन देत 3 विकेट घेतले, ज्यात बुमराहने कॅप्टन बाबर आझमला 13 रन्सवर, मोहम्मद रिझवानला 31 रन्सवर आणि इफ्तिकार अहमदला 5 रन्सवर आऊट करत मोठे विकेट घेतल्या. तर यात बुमराहने 19 ओव्हरमध्ये सुद्धा शानदार गोलंदाजी केली. या ओव्हरमध्ये त्याने केवळ 3च रन्स दिले आणि 1 विकेटसुद्धा घेतली. त्यामुळेच बुमराहच्या शानदार गोलंदाजीला पाकिस्तानच्या फलंदाजीकडे उत्तर नव्हतं आणि बुमरामुळेच एकतर्फी मॅच फिरली असं म्हणणंसुद्धा वावगं ठरणार नाही.
नंबर 5, अर्शदीप सिंग. खरं तर अर्शदीप सिंग पहिल्या 3 ओव्हरमध्ये एकही विकेट हा घेऊ शकला नाही, पण अखेरच्या ओव्हरमध्ये त्याने खूप चांगला स्पेल टाकला. अर्शदीपने शेवटच्या ओव्हरमध्ये 11 रन्स देत इमाद वसीमची महत्त्वाची विकेट घेतली. तर अखेरच्या ओव्हरमध्ये पाकिस्तानला 18 रन्स हे करायचे होते, पण अर्शदीपच्या स्थिर गोलंदाजीने त्यांना 113 धावांवरच रोखलं. तर याशिवाय अर्शदीप सिंगने 19 ओव्हरमध्ये इफ्तिकार अहमदचा अप्रतिम कॅच झेलला. त्यामुळेच अखेरच्या या सामन्याचा शेवट हा त्याच्यामुळे चांगला झाला, ज्याने लाखो चाहत्यांना आनंद मिळाला. त्यामुळेच अर्शदीप सिंगसुद्धा या सामन्यामागील खरा हिरो ठरला. त्यामुळेच मित्रांनो, हे होते ते 5 खेळाडू ज्यांनी पाकिस्तान विरुद्ध विजय मिळवण्यात खूप महत्त्वाचं योगदान दिलं आणि तेच या सामन्यामागील खरे हिरो ठरले. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर काल नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली. मग अशात त्यांचं मंत्रिमंडळ हे कसं आहे, यात महाराष्ट्रातून किती नेत्यांना संधी मिळाली, त्याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.